मोठी खबर घेऊन आलेलो आहे. आता बरेच जण म्हणतात की बबलू चाचा बकासूरच्या गाडीवर दोन मैदानं झालं का बसले नाहीत, काय कारण आहे, का बबलू चाचाचं काय अं, खटकले का काय झाले, असं प्रत्येक जण म्हणतात. पण मित्रांनो, हे खरं नाही. बबलू चाचा गाडीवर बसलं नाही त्याला एक कारण आहे. कारण असं आहे मित्रांनो की बबलू चाचाची तब्येत थोडीशी डाऊन होती, त्यामुळे ते सोळा तारखेचं मोठं मैदान होणार आहे पाच लाखाचं. त्या मैदानासाठी बबलू चाचानी आपल्याला म्हणजे आता जराशी त्यांनी आराम घेतलेला आहे. आणि तुम्ही तर बघितलंच आत्ता बकासूरचा परफॉर्मन्स पण चांगला आहे आत्ता, आणि बबलू चाचा थोडासा आराम करतात, त्याची तब्येत डाऊन असल्यामुळे, बाकी काही कारण नाही. आत्ता भरपूर उठवलं जातंय की बबलू चाचाला बकासूरच्या गाडी बसून देणार नाहीत असं तसं, पण असं काय झालेलं नाही. बबलू चाचाची तब्येत डाऊन असल्यामुळं आत्ता बबलू चाचा बकासूरच्या गाडीवर बसले नाहीत दोन मैदान. आता बबलू चाचा आपल्याला पाच लाखाच्या मैदानात दिसणार आहेत मित्रांनो सोळा तारखेला. जबरदस्त असं मैदान होणार आहे. आणि बकासूरचा तर पैरा फिक्सच आहे, तुमच्या सर्वांनाच माहीत आहे. बकासूरचा पैरा आपल्या घोटच्या सर्जावर आहे मित्रांनो. घोटच्या सर्जा सुद्धा आता बरा झालेला आहे आणि पाच लाखाच्या मैदानासाठी सज्ज आहे बकासूर आणि सर्जा. तर कोण फायनल नेतंय आपण पाहूया सोळा तारखेला मित्रांनो. आणि टॉपचे पैरे मी तुम्हाला व्हिडिओ बनवीनच, आपल्यापाशी अजून अपडेट आलेली नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.